आपुलकीचा धागा. एका मोठ्या शहरात एका प्रशस्त अपार्टमेंटमध्ये अंजना आणि विराज हे तरुण जोडपं आपल्या दोन मुलांसोबत राहत होतं. 10 वर्षांची मानसी आणि 7 वर्षांचा आरव. विराज एका मोठ्या कंपनीत कामाला होता, तर अंजना शिक्षिका होती. दोघांची नोकरी आणि मुलांच्या शाळा यामुळे त्यांचे आयुष्य खूप धावपळीचे झाले होते. या धावपळीत कधीकधी छोटे छोटे गैरसमज आणि रुसवे फुगवे त्यांच्या डोकेवर काढायचे, पण त्यांचा आपुलकीचा धागा कधीच तुटला नाही. सकाळची वेळ होती. विराज ऑफिसला जायची तयारी करत होता आणि अंजना स्वयंपाकघरात डबे भरत होती. "विराज, तुम्ही तुमचं वॉलेट कुठे ठेवलंय? मी ते कालपासून शोधतीये," अंजना थोड्या चिडक्या स्वरात म्हणाली. विराज घाईघाईत शर्टचे बटण लावत म्हणाला, "अंजना, मी आता ऑफिसला निघालोय. ते नेहमीच्या जागी असेल. जरा शांतपणे शोधा ना." "मी शांतपणेच शोधतीये, पण ते दिसत नाहीये. तुम्हाला काहीही जागच्या जागी ठेवता येत नाही," अंजना वैतागून म्हणाली. विराजला राग आला. "माझ्या मागेच कशाला लागता? मी रोज व्यवस्थितच ठेवतो. तुमचाच कुठेतरी ठेवून विसर पडला असेल." अंजनाने त्याच्याकडे रागाने पाहिलं आणि ती तिथून निघून गेली. मानसी आणि आरव हे सारं ऐकत होते. आरवने मानसीकडे पाहिलं आणि मानसीने त्याला डोळ्यांनीच शांत राहायला सांगितलं. काही वेळाने अंजनाला विराजचं वॉलेट सोफ्याच्या कुशीत सापडलं. तिने ते घेऊन विराजकडे दिलं, पण कोणीही काही बोललं नाही. विराजने शांतपणे वॉलेट घेतलं आणि ऑफिसला निघून गेला. दुपार झाली, पण अंजनाच्या मनात अजूनही तो राग होता. तिला विराजचा "तुमचाच विसर पडला असेल" हे वाक्य टोचत होतं. शाळेतून घरी आल्यावर मानसीने पाहिलं की आई अजूनही थोडी उदास आहे. "आई, काय झालंय? बाबा अजून का आले नाहीत?" मानसीने विचारलं. "ते येतील, तुम्ही अभ्यास करा," अंजना म्हणाली. तिचा आवाज थोडा कठोर होता. संध्याकाळी विराज घरी आला. त्याने पाहिलं की अंजना अजूनही त्याच्याशी बोलत नाहीये. जेवणं झाली, पण घरात शांतता होती. विराजलाही वाईट वाटलं होतं, पण त्याला सुरुवात कशी करावी हे कळत नव्हतं. रात्री झोपताना आरव विराजजवळ येऊन म्हणाला, "बाबा, तुम्ही आईशी का नाही बोलत आहात? ती आज खूप उदास आहे." विराजने आरवला जवळ घेतलं. त्याला आपली चूक कळून चुकली. तो लगेच अंजनाजवळ गेला. अंजना पाठमोरी झोपली होती. "अंजना," विराज हळू आवाजात म्हणाला, "मला माफ कर. सकाळी माझं चुकलंच. मी चिडायला नको होतं. खरंच वॉलेट माझंच इकडे तिकडे पडलं होतं. I am sorry." Anjana तशीच झोपून राहिली. विराजने तिचा हात घेतला आणि हलकेच दाबला. "अंजना, खरंच तुला त्रास झाला असेल तर माफ कर." अंजना हळूच वळली. तिच्या डोळ्यात पाणी होतं. "मला वाटलं की तुम्हाला माझी काहीच कदर नाही. रोजची धावपळ, त्यात असे छोटे मोठे वाद. मला खूप एकटं वाटतं कधी कधी." विराजने तिला जवळ घेतलं. "अगं, असं कसं म्हणतेस? तू माझ्यासाठी, आपल्या मुलांसाठी किती करतेस हे मला माहीत आहे. आपण कधी कधी कामाच्या ओघात असं बोलून जातो, पण म्हणून आपल्या प्रेमात काही कमी नसते, बरोबर ना?" अंजनाने त्याच्या खांद्यावर डोकं ठेवलं आणि ती शांत झाली. "हो, बरोबर आहे."
दुसऱ्या दिवशी सकाळी घरात नेहमीसारखी लगबग होती. विराज ऑफिसला जायच्या आधी अंजनासाठी एक सुंदर गुलाबाचं फूल घेऊन आला. त्याने ते अंजनाच्या हातात दिलं. "अंजना, हे तुझ्यासाठी. तू माझी बेस्ट फ्रेंड आहेस आणि या घरातली राणी आहेस. कालच्यासाठी पुन्हा एकदा सॉरी." अंजनाच्या चेहऱ्यावर हसू उमटलं. तिने फूल घेतलं आणि त्याला मिठी मारली. मानसी आणि आरव हे सगळं पाहत होते. त्यांना खूप आनंद झाला. मानसी धावत आली आणि म्हणाली, "आई, बाबा, आता तुम्ही भांडणार नाही ना?" अंजनाने हसून विराजकडे पाहिलं. विराज म्हणाला, "नाही बाळांनो, आता आम्ही नाही भांडणार आणि जरी भांडलो ना तरी लगेच एकमेकांची माफी मागू, कारण आपलं प्रेम ना या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टींपेक्षा खूप मोठं आहे." आरव म्हणाला, "हो, आणि मग तुम्ही दोघे आम्हाला पुन्हा गोष्टी सांगणार ना?" विराज आणि अंजना दोघेही हसले. "हो, नक्की सांगू." त्या दिवसापासून अंजना आणि विराजने ठरवलं, कितीही धावपळ असली तरी एकमेकांना समजून घ्यायचं. छोटे मोठे वाद झाले तरी त्यांना लगेच मिटवून टाकायचं, कारण त्यांना माहीत होतं की घरातलं सुख आणि आनंद टिकवण्यासाठी एकमेकांवरचा विश्वास आणि प्रेमच महत्वाचं आहे. कधी राग आला, कधी रुसवे झाले तरी शेवटी आपुलकीचा धागा त्यांना नेहमी एकत्र ठेवायचा. त्यांच्या कुटुंबाच्या या गोड आठवणीत थोडे वाद आणि खूप सारं प्रेम होतं, ज्याने त्यांचे नाते आणखी घट्ट बनवले.